अगं म्हशी तू मला कुठे नेशी?
जरा अब देख लो ऐसा मिलन फिर हो ना हो.
हाँ, क्या बात है, बदन करो.
मजा आ गया.
काय काय
माणूस आहे, मला नाही आवडते. आपण इश्यू करतोय मग गाडी नाही करणार काय?
गाडीला नको का करायला?
हे असं काय बोलाय नाही मला आवडत.
पाहिजे थार ना पाहिजे कार, पण पोरं सगळी मिळणार बेरोजगार.
हा बापरे, मस्त रांगोळी काढल्या गाईज. आज आहे काय घटस्थापना, माताजी येणार आहे, तर स्वागतासाठी अनन्याने रांगोळी काढल्या इथं. इकडे बघा किती छान रांगोळी काढल्या. हा आमचा मुलगा आहे की नाही, हा आता झोपेतनं उठलाय आणि हा थोड्या उशीरनं हे रांगोळी ठेवत नाही, विस्कटून टाकतोय.
विस्कटणार काय?
त्याच्यासाठी
नाही.
प्रॉमिस कर. लय विस्कटलास.
ब्लॉगमध्ये आत्ताच तुम्हाला दाखवली, नंतर याचा काय भरोसा नाही. आता नाही म्हणतोय पण ह्याच्यानंतर वेगळंच काय तर मनात येते आणि उर्र करून टाकतोय. नाही विस्कटणार ना? गाईला सांग, प्रॉमिस दे गाईला विस्कटणार नाही.
प्रॉमिस.
आणि तू विस्कटलास तर मी परत तुझा ब्लॉक करणार, चालते काय? हां, पहिला इकडे बघ, चालते?
चला.
उभा राह, उभा की पहिला सांग, चालते का? तू जर विस्कटलास तर मी तुझा ब्लॉक करणार. इकडे बघ, माड बघ, ए बाळा, तू जर विस्कटलास तर मी तुझा ब्लॉक करणार की गाईज बघा मगाशी नाही म्हणलेलं विस्कटत आणि आता विस्कटला. चालते काय? डन काय?
डन.
म्हण गाईजला की गाईज मी विस्कटणार नाही म्हण.
गाईज मी विसरणार नाही.
प्रॉमिस करतो तुम्हाला.
प्रॉमिस करतो तुम्हाला.
हा ओके, चला गाईज.
चला.
मम्मी बनवायला लागल्या भडंग, कारण की 5 वाजता उठलं, 5 वाजता कुठून आलं तर संध्याकाळी काय ना काही खाऊ वाटतंय, तर मस्त मी घरी भडंग बनवायला लागलोय.
हा, हे एवढा निवडून ठेवला, म्हणजे चाळून घेतला, हे चाळून घेतला.
हा हा,
आता हे सगळा कढईत बसला ना तर मग हे सगळं तडकायचा.
तर आज भडंग बनणार आहे स्पेशल. हा हे बहुत बनवायला बघा आणि इथं भडंग बनवायला मस्त फायनली बनवलेलं आहे मस्तपैकी भडंग. आणि बघा आता सगळ्यांना खायला टेस्ट करायला बघा कसा आहे, अवतार बघा जरा.
तुला छान आहे का? आ?
घेतो की धावा?
लय भारी.
होय का? हा पप्पा काय म्हणतात?
नाही नाही, तिथनं नको हो, वरनं घे.
काय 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 जास्त घाल म्हणताय होय तुम्ही?
अजय खात
चला खातो. तेव्हा आम्हाला दिले. पप्पा म्हणतात खात नाही, ह्याला जास्त दे म्हणाले. मला तर दिलेलं आहे मस्त भडंग, घरचा भडंग.
The next day.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज, नवीन ब्लॉग नवीन लोकेशन घेऊन आपण आलेलो आहे. आता एवढे दिवस ब्लॉग आले नाही त्याबद्दल सॉरी. आता कंटिन्यू ब्लॉग येतील. आता आम्ही इथे शूटिंग करायला आलो होतो. इथले मगाशी बघितला तुम्ही शेतमालक, आता शेतमालक आले होते इथं. त्यांनी आपले व्हिडिओ बघतातच, त्यांनी चांगले कॉम्प्लिमेंट पण देऊन गेले आणि फोटो पण घेतला. फोटो आम्ही काढलं, मग आम्हाला सांगितलं इथं मंदिर आहे वगैरे शूट करा. सो परमिशन पण दिले. आता आम्ही इथे शूट करा आले आणि मग कुठे जातो आणि एक आम्ही देवदर्शनाला जाणार आहे. पुढे कंटिन्यू बघत राहा. What a location. झाडं किती लावले असतील ना नारळाची? किती आहेत? 100 भर आहेत काय? 50 भर आहेत? हा किती आहेत? आहे तिकडे बघ की, तिकडे पण आहे
हा,
सगळेच रे. हो इकडे बघ की, मागं बघ लाईन.
ते नाही धरायचं, इकडे धरायचं.
अच्छा तुम्हाला सांगून रे, एवढं पत्ता आमचा आहे. आणि हे मंदिर आहे बघ इथं.
न कळत आलोय आपण आज, है ना?
न कळत आलो आणि आज बरोबर महालक्ष्मी मातेचं दर्शन झालं.
बरोबर गाडी महालक्ष्मी देवीच्या मंदिराजवळच थांब.
दारात.
आले बघा, इथं मंदिर आहे. असं काय बिघडवणार आहे ही आपली महाभाई आपणच असा आवाज.
ही एवढी एवढी बाटली असं काय बिघडवणार आहे आपलं? तू इथं पण पाय
ए, इकडे बघ, नाही तू इकडे, तू लवकर ये, सांगतो तुला. इथं झोप.
हे लवकर पडा पाडतो.
हा झोप, झोप मध्ये झोप. ए नाही नाही, इथं डोकं आलं पाहिजे प्रतीक.
नाही वल्ल वल्ल नाही, वल्ल नाही, चिक्कल आहे.
तुझं डोकं इथं पाहिलं मला, म्हणजे एका फ्रेम मध्ये येईल.
वल्ल आहे का म्हणते, वल्ल नाही चिक्कल आहे.
हा झोप पटकन. पूर्ण प्रॉपर दिसला पाहिजे त्यांना. आली हा वर जरा डोळे वर कर की, त्याला झोप इथं.
हे यार की है यारी निभाना.
हा खाल सर. मोठं पाहिलं ना. चल प्रतीक ते जंगलात
सरळ पाहिजे, एकदम सरळ.
या. हा हा हे बघा, नागोबा नाही. हा उसातच रे, तर तिथं तोंडच उभारलंय. ते तुझ्या मनात आलं माझ्या ध्यानात, तिथं तिथं तुझी यहाँ पे कपडा बदलना चालू है.
मागे. निवांत.
ना पाहिजे थार ना पाहिजे कार, पण पोरं सगळी मिळणार बेरोजगार.
Thank you, छान वाटलं.
Thank you. छान वाटलं. बघितलं ना मी रील्स बघते.
काय काय माणूस की आहे, मला नाही आवडतं हे. आपण इश्यू करतोय मग गाडी नाही करणार काय?
गाडीला नको का करायला?
हे असं काय बोलाय नाही, मला आवडत नाही. येऊ दे येऊ दे, हे तिकडे जायचंय का अजून? चल की उठकी म्हणते आता हे शूट. हा चला, आता जायचं दोघं जण. चला चला, जा जा, जा.
आमच्या नमस्कार, ते तुम्हाला दोघांना ओळखलं आणि ताईला ओळखलं. तुमच्या मिसेस म्हटले फोटो घेऊया त्यांचा आता.
छान वाटतंय. माणसं ओळखून पण मस्त घातला होता तुम्ही.
नाही नाही नाही, त्यांना नाही ओळखलं मी, आमच्या बायकोला ओळखलं.
मम्मी नाही घालत
मॅडमला ओळखलं मी.
चला गाईज, श्री स्वामी समर्थ. हा कुठं आले रे प्रतीक? हो बघ, गेला अंगावर इकडे आहे. काय वा, मन्नत मागे मेरे मन्नत मांग. गाईज आता आम्ही आलो होतो दर्शनाला.
आज गुरुवार आहे, औदुंबर श्री.
कुठं आलोय? औदुंबरला आलोय. आज बरोबर गुरुवार आहे आणि दर्शन पण झालं आता आमचं. इकडं बघा वर माकडं पण आहेत आणि इकडं आहे नदी.
अरे पिल्लू बघ, वर चढायला.
हाय हाय, अरे गेला.
त्याच्यापेक्षा त्याची शेपटी मोठी आहे.
होय, ते माकडांची शेपटी बारकी जरी असली तर शेपटी मोठी असते त्यांची.
मस्त वाटलं.
नाही वाटले पावसामुळं. नदी बघा किती भारी आहे. आम्ही काही नदी बघित नाही, तो दाखवायला असं म्हणणार तुम्ही आता कमेंटमध्ये, पण तसं नाही. हे आता औदुंबरला आलो इथं, इथली नदी बघा. कृष्णामाई, ही कृष्णा आहे का आपली? ही कृष्णामाई आहे प्रतीक, आपली कृष्णा नदीच आहे ही. म्हणजे इथून ते कुठं पर्यंत आहे औदुंबर आणि कुठलं कुठलं लोकेशन लय आहे ना, मोठी आहे नदी. वा वा, कर्नाटकात जायचं तुला माहित आहे? हा हा होणार आहे.
काय तो मेरे सामने दिखा.
यार टेंशन मत लो, नहीं मेरा भाई इधर बैठा है ऊपर. चलो भाई, ओ भाई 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 तबाही है तू भाई.
The next day.
Vihaan थांबला इथं, म्हणजे विहानला मारायची फेरी है ना. ये रे हळूहळू ये, थांब पळायचं नाही, ये थांब थांब इथंच थांब थांब जरा, गाडी थांबू दे, गाडी थांबल्याशिवाय जायचं नाही. हे बघा, गाडी काढल्या, आता विहानला राऊंड मारायचं. थांब माग सरक, गणपती बाप्पा मोरया. असं आता मी येऊन बसतो, थांब, म्हणजे टेन्शनच नको आहे ना.
मला खरंच असले.
और पूजा कुछ भी फेरी मारायला लागते साहेबांना, रडतोय नाही तर लगेच. काय रडतोस रे? हा रडतेस का? आवडते रडलेला? एक इथून घे की.
नको, बेराम जायचंय पण ते म्हणजे बेराम जायचंय म्हणजे जायचं तो.
लय जाम जायचं. बरं आता फेरी मारतो आणि लांबून फेरी मारली एकदम.
हा हा, क्या बात है, बदन करो.
मजा आ गया. आता आम्ही जातो. पहिला पटकन उशीर झाला आधीच, सकाळी लवकर जायचं होतं पण वेळ झाला. निघूया. बघा लोकेशन. अशी येऊन इकडे थांबायचं ना आलंय का? हा असं लय पण हा नाही नाही, ते तुझ्या हिशोबाने तू उभा राहील बरोबर.
जरा हे करा ना.
बाग बाबू.
अरे खींच.
हा बटनच काढ. लय हा अडचण, ही शॉर्टकट घ्यायला चाललंय. या दरीतलं फेकून देतो तुला आता. या दुनियातला मोठा सिंगर बनवतो तुला. हा?
चला.
जरा अब देख तो ऐसा मिलन फिर हो ना हो. बापरे, खवसा बिवसा खाऊ नाही आले. हे बघा गाईस, लुक ॲट दिस.
तू हलवा.
हॅलो.
अगं म्हशी तू मला कुठं नेशील?
आया वर नाही की बाईकंडी मध्ये झाडाच्या.
येऊ कुठनं?
तर बघा काय इथं आता आनंदच घेतला, पण तिकडे काय तर भूताचं काय भीती घेऊन पळत आली. या हे गंड हा किती मोठी काटे बाहेर घे. हा हे हा घे, ये लवकर पटकन. हा काय कुठला कुठला सीन राहिलाय?
ते बनाना आणि केळी.
आणि इकडे बनाना आणि केळी आणाय, म्हणजे बनाना आणि केळी एकच झालं तरी बनाना केळी म्हणाला. चला आता आम्ही जातो दुसरीकडे सीन. गाईज इथं झाला शूट चांगला मस्त झाला. लोकेशन थोडंसं अंधार पडायला, आता निघतो आता आहे ना. सो फायनली गाईज आता आलोय आम्ही घरी.
The next day.
Guys बघा पाऊस सुरू आहे कंटिन्यू सकाळपासून आणि आता पीठ संपले आणि आज चालल्यात आपल्या कारमधनं दळायला. वा स्कूटीवरनं जात होते, आता कारमधनं चालल्यात.
कार नाही, मी आता मी आणि पप्पा गाडीवरनं जाणार होतो, पण आणि पाऊस चालू झाला आणि आज जर थांबलं तर 3 दिवस पाऊस चालू राहणार आहे.
पण
मग पीठ नाही आहे, अजिबात पीठ नाही आहे.
त्यामुळे बघा आता आणि हे मागं लागल्यात,
ना ज्वारीचं ना बाजरीचं ना डाळीचं ना गव्हाचं, हा सगळं संपलं.
कुठलाच पीठ नाही. ये बघा छोटो पण मागं लागला. ए थांब सिया, खाली जाऊ नकोस, गाडी सुरू आहे. तो बघ पळा त्या बघ सिया बघ.
ते थांब ना का जरा.
अरे कार पाऊस कंटिन्यू सुरू आहे सकाळपासून, असंच वातावरण आहे, बदललं जरा पण नाही. बघा काय सीन, वा
किती मुंग्या झाल्या हे काय सॅक मध्ये?
कशात आहे काय आहे त्यात हो. खता की दिल लूटने की मुझको मिली है, तुझको मिली है उसकी सजा, ये समाये नजारे हो गए हैं. अरे आपण असं चालू शकतोय पाऊस जरी पडला तरी. हे बघा गाईस पाणी बघा किती क्लीन आहे, डायरेक्ट पावसाचं आहे, इथं कुठं घाण नाही खाणे, जनावरांना भारी घे ना.
लोकेशन कसं आहे सांगा.
अरे लोकेशन बघ,
गाडी बघ आपली कशी.
इथं गाडी दिसते, लोकेशन आहे मस्त. अरे ह्या लोकेशन मध्ये तुझा ड्रेस भारी झाला, एकदम उठून दिसायला. होय. असा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.